मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण करणाऱ्या SIRवरून पश्चिम बंगालमध्ये राजकीय धुमश्चक्री सुरू आहे. राजकीय मैदानात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी SIRला जोरदार विरोध केला असला तरी त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या सूचनांवरून पुन्हा एकदा राजकीय हालचालींना वेग आला आहे. कालच्या एका प्रचारसभेत त्यांनी SIR संबंधित अर्ज भरण्यात मतदारांना मदत करण्याच्या सूचना तृणमूल कार्यकर्त्यांना दिल्या, तर दुसरीकडे मित्र पक्षांसोबत SIRला विरोध त्यांनी कायम ठेवला आहे. बॅनर्जी यांच्या सतत बदलत्या भूमिकेमुळे संभ्रम निर्माण होतो आहे. शिवाय मतदान प्रक्रियेच्या संबंधाने ममता बॅनर्जी यांचा दुटप्पी चेहरा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. SIRला विरोध निष्फळ ठरेल याची जाणीव त्यांना झाल्याचं चित्र आहे. सर्वोच्च न्यायालयात काँग्रेस, DMK, CPM आणि तृणमूल काँग्रेसनं SIR विरोधात दाखल केलेल्या प्रकरणांवर आज सुनावणी अपेक्षित आहे. दरम्यान, भाजपा नेते सुवेंदू अधिकारी यांनी तृणमूल काँग्रेसनं स्वार्थासाठी पश्चिम बंगाल पोलिसांना वेठीस धरल्याचा आरोप करत चौकशीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. स्थानिक स्वराज्य